नमस्कार सर्वांना, Avni Recipesमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत काजू कतली. तर त्यासाठी आपण 2 वाटी काजू घेतले आहेत. याचे आपण मिक्सरला लावून पावडर बनवून घेऊया. आता याला आपण एका चाळणीने चाळून घेऊया. चाळून झाली आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये 1 वाटी पाणी टाका आणि 1 वाटी साखर टाका आणि ही साखर विरघळेपर्यंत ठेवा. त्यानंतर ही काजूची पावडर टाका आणि व्यवस्थित हलवून घ्या. यामध्ये थोडंसं तूप आणि वेलची पावडर टाका आणि याला मिक्स करून घ्या. याला 8 ते 10 मिनिटं हलवत राहा. आपलं मिश्रण घट्ट झालेलं आहे. एक बटर पेपर घेऊन त्यावर तूप लावून घ्या आणि हे मिश्रण टाकून घ्या आणि वरून ही बटर पेपर लावा आणि याला लाटून घ्या. बटर पेपर काढून याला कट करून घ्या. तर आपली काजू कतली रेडी आहे, तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.